नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. आपण Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलवर आहात. दर साल दर शेकडा आपण गणित पाहतो इथं. दर साल दर शेकडा दहा रुपये दराने एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील फरक आठ रुपये आहे, तर ती रक्कम कोणती आहे? म्हणजे आपल्याला ती रक्कम माहिती नाही, माहिती रक्कम माहिती नाही, त्यामुळे आपल्याला ती रक्कम काढायची आहे. इथं सरळ व्याज आहे आणि चक्रवाढ व्याज या दोघातील व्याजाचा जो फरक आहे तो आठ रुपये आहे. त्यासाठी सूत्र आहे बघा, हे सूत्र तुम्हाला पाठ करायचे आहे किंवा पाठ करणं गरजेचं आहे. मुद्दल बरोबर फरक, मुद्दल बरोबर फरक शंभर भागिले आर कंसाचा वर्ग, कंसाचा वर्ग बरोबर फरक किती आहे आठ है ना, आठ शंभर भागिले आता व्याजाचा चक्रव्याजाचा त्याचा फरक आठ आहे, रक्कम कोणती आहे आपल्याकडे आर आहे का डबल आहे ना, दर आहे शंभर, दहा किती आहे दहा दर आहे, आपण त्याला वर्ग घेतला बरोबर. बघा आठ कंसात शंभर गुणिले शंभर भागिले दहा गुणिले दहा, हा आपण कंस क्लिअर करून घेऊया. म्हणजे आठ हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, का उरलं आपल्याकडं शंभर ही संख्या उरली. आता दोघाचा गुणाकार करा म्हणजे आपल्याला काय उरलं, काय आहे रक्कम त्या आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. ती रक्कम किती आहे आठशे रुपये रक्कम आहे. गणित सोपं आहे, करण्याची पद्धत पण वेगळी आहे, पण तुम्ही जर तुम्ही जास्त सराव जर केलात जर लक्षात येईल आणि ह्या पद्धतीने आपण त्याला सहज पद्धतीनं करू शकतो.